घरात अशी दुःखद घटना झाल्यानंतर लग्न वगैरे असे शुभ कार्य जे आहे ते पुढे लोटले जातात किंवा करत नाहीत, त्या वर्षी करत नाही किंवा त्याच्या जवळपास करत नाही. परी आतुला बाय कर एकदा. हम्म, झालं आता नॉर्मल. पण ही रिक्षा आलेली आहे, रिक्षा आल्यावर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे. बरं, कशामुळे पैसे देताय तुम्ही त्याला पोराला?
भात करायचं.
हे घे दा.
का रे बाळा, तुला जायचं का आत्यासोबत? आत्यासोबत जायचं? आत्याला बाय करती नाही? आत्याचं लय येडं लागलं बाबा. बरं बरं, नेते आता, नेते आता, आत्या नेणार आहे तुला, आत्या नेणार आहे तुला. थोडं बाजूला हो की हो. तर चला, हे निघा लागले आमच्या बहीण. तुम्हाला तर माहिती आहे काय कारण झालेलं आहे, त्यामुळे त्या जात आहे वापस आता त्या त्या लग्नासाठी. लग्न काय पुढे ढकललं, त्यामुळे आता जात आहे.
चलो.
आता कवा येशील ना बाई?
हा येईल बी ना आता पाहू आता. आपल्या तुझा बड्डे बी राहून गेला आता, त्याचं काय कसे आता.
बड्डे इथंच करायचा होता रोजचा.
चाबी म्हणे, चाबी
हा, येईल देऊ, येईल देऊ, येईल देऊ पैसे.
आजीबाई तुमची नात चालली ना,
दोन मिनिटं रुद्ध.
महिन्यात चालली बाबा, काय करा.
आजी
का आजीची काल पाय पडती?
तू गाडी बस, गाडी बस बाई.
त्यांना काल सोडलं, त्यांची पाय पडा.
मग काय?
पोरगं लय रडतं बाबा हे.
चला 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 चला.
आणि चला घे चावी, चावी द्याला, चावी दे गाडीची, गाडी चावी द्याला.
चाबी. ए मामा चाबी दे, हे घे.
हा इथं इथं आपलं डायपर घालायला बाई.
ए, आमचेच घे ना, आम्हाला द्या.
हा हा.
चला आजीबाई पेवशीतून बाकी रुपये काढते. काढा एखाद दोन हजाराची नोट.
काय काय कशाची बाबा निघते रे बाबा.
दहा रुपये काढले.
हे आज आजच दिले, आता बापाने दिले. हां घे रे. हां हां, हवा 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 हवा.
पैसे पैसे घे.
हां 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 घे बा.
घे कोमल, तिला ते रडायला.
चल चल चल.
दुकानात जाऊ ना आपण.
चला भूर जायचं, गाडीवर जायचं, गाडीवर, गाडीवर जायचं आपल्याला. चला चल गाडीवर जायचं चला.
दुकानात जायचं आपल्या.
अगं बाई
किती दहा रुपये.
तू येते गाडीवर माझ्यावर मस्त येते का?
हा हा.
हां चला बाय करा मग सगळ्यांना. आ तुला बाय करा.
बाय परी, बाय. पप्पी दे, चाल.
चालली आता. हं.
हां चला झाले आता.
निघाली आता.
हं, चावी जर गाडीची आपण जाऊ. हां इथं
लेकरा जीव लय जमा.
पैशांकडे पैसे ठेवून देऊ आपण खिशात. हां हे कोमल इकडे.
दादा चल, पापा नाही का?
कामाची वसूल नको झाली.
नाही बापा, लय लांब झाले, आज नाश्ता केला आता.
चला निघायचं मग. चला ती बॅग घेतली का दुसरी?
हा घे. नाही दुसरी नाही.
काय गाडीवर एवढी जण कशी?
नाही रिक्षा आणा ना, रिक्षा रिक्षा आणा ना.
नाही दादा, जातो आम्ही, जातो आम्ही.
पाठव मामाच रिक्षा पाठवा.
कशाने?
मोबाईल तयार करू तुला.
परी आतुला बाय कर एकदा. हम्म, झालं आता नॉर्मल. पण ही रिक्षा आलेली आहे, रिक्षा आल्यावर तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे. तर चला ह्या निघताय पटापटा, निघा बरं. म्हणजे कारण की तुमची बस गीस सुटली तर परत तुम्हाला प्रॉब्लेम होईल पुढं, नाही का?
आई, मी चप्पल आणते तिथून.
चला बाईला नवीन साडी का तुला,
जाऊया आता पुढच्या वारती घेऊन.
त्यामुळे नवीन साडी बी नाही घेतली बघा. तुला जायचं आहे का? आपल्याला जायचं बाळा, आपल्याला जायचं गाडीवर. गाडी कुठे आपली? गाडी कुठे? हां, त्या गाडीचा चावी कुठे? मम्मीला सांग आम्हाला भूर जायचं म्हणा, सांग मम्मीला. हां हां, मामाला बाय कर.
आता जायचं बरं बाई आता.
हा, बाय बाय.
हां
ऋतू, बाय करा दिदीला. बाय तोंडात
हां, तर बाय करतो बघा.
बाई का बाय.
तर जाता हे
नाही नाही, जा बघू तिकडे. काय खरं वाचत ऐकत जायचं.
काय केलं ग? सफरचंद बाळासाठी ना. हां, दमाने जा,
हा हो,
पोहोचले की फोन करा.
जा बाई.
घ्या फोन.
बरं का?
बरं बरं, चला मग.
मालिकी जीव लावतो.
हो, तुमची लेक तर नवीन नवीन लग्न.
हां
पप्पा पप्पा घ्या ना.
हो ना भाऊजी.
चला, एक गाडी आहे ना आपली गाडी. हां चला, भूर जायचं. हां चला, बाय करा यांना, बाय करा. आपल्या ह्या गाडीवर जायचं, ह्या गाडीवर जायचं आपल्याला, इथं जायचं, याच्यावर जायचं ना. हां, याच्यावर जायचं आपल्याला, बस इथं. चला, आतुला म्हणे येते म्हणे मी. हां दे चावी, चावी लावू का? चावी लावू. हां चला, बाय कर बाळा, बाय करा. हां बाय, जा आता, बाय बाय कर बाळा, बाय कर, बाय कर. हां चालेल, चला आपल्याला जायचं नाही काय?
गेला बाई आता.
चल आई, जाऊ का आम्ही आता? जायचं? हां चला. नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही बघितलं असेल स्टार्टिंगला आपली ताई घरी जाताना आपण दाखवलेली आहे. तर तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी आहे, ज्या दिवशी ती घटना झाली होती त्याच्या दुसऱ्या दिवशीच होता. दोन दिवस मी स्वतः व्हिडिओ शूट नाही केले आणि हा जो व्हिडिओ आहे मी आज शूट करतो, म्हणजे सव्वीस तारखेला तुमच्यापाशी व्हिडिओ येतो, म्हणजे सव्वीस तारखेला मी हा व्हिडिओ शूट करतोय. तर असा प्रॉब्लेम झाला होता की मलाही दोन दिवस व्हिडिओ बनवता नाही आले. तुम्हाला मी स्पष्ट सांगितलं होतं की दोन दिवस मी व्हिडिओ टाकणार नाही आहे आणि जवळपास तुम्हाला पंचवीस तारखेला व्हिडिओ नसेल बघ बघायला भेटला तर ठीक आहे, कारण तसं होतं म्हणून. आणि ही गोष्ट बऱ्याच लोकांना पटणारी नाही आहे की अचानकपणे असं काय झालं, पण त्याला काहीच करता येत नाही. आणि तुम्ही ते तुम्हाला देखील माहिती असेल की घरात अशी दुःखद घटना झाल्यानंतर लग्न वगैरे असे शुभकार्य जे आहे ते पुढे लोटले जातात किंवा करत नाहीत, त्या वर्षी करत नाही किंवा त्याच्या जवळपास करत नाही. तर आम्ही एक चांगली तारीख ठरवून ठरवून तुम्हाला सांगू, तर तोपर्यंत तुम्हाला वेटच करावं लागणार आहे. बाकी जे साहित्य वगैरे आपण घेतलेलं आहे तर ते तसंच आपल्याला पोस्टपोनसाठी ठेवावं लागणार आहे. आम्ही बऱ्याच उत्साहानं तयारी वगैरे केली होती, जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की खूप सारे उत्साहाने तयारी केली होती, पण काय करणार, अशी सिच्युएशन झाली की आता लग्न पुढं ढो- लोटावं लागले. पंधरा दिवसच राहिले होते लग्नाला आणि त्या हिशोबानंच ताई आलती किंवा आत्या बी तिकडून निघणार होती. आत्याला सांगितलं आम्ही की येऊ नका म्हणून, असं असं झालेलं आहे. आत्या पण थांबलेली आहे आणि बाकी जे आपले घराजवळचे वगैरे जे पाहुणे आहेत, म्हणजे आमच्या जालन्याच्या आजूबाजूचे, त्यांना पण आम्ही फोन करून कळवलेलं आहे तेव्हाच. तर आता सगळं नॉर्मल झालेलं आहे, जरा शांत झालेलं आहे, पण ठीक आहे. आणि कोण कोणासोबत दुःखद घटना झाली, काय झाली ते मी नाही शेअर करू शकत, थोडं समजून घ्या, मला तरी समजून घ्या जरासं तरी. तर ती शेअर करता आलं असतं तर मी स्वतः तुम्हाला सगळं काही सांगितलं असतं, पण काही गोष्टी ज्या असतात ना ते शेअर नाही करू शकत आपण, म्हणून त्या गोष्टी मी लपवून ठेवतोय किंवा सांगत नाही आहे. आणि बरेचसे फॅमिलीमध्ये असं असतं, जे भावकी वगैरे असतात त्यांना जमत नाही एकमेकाचं जे व्हिडिओज वगैरे बनवणं असतं किंवा कुठलं काही असतंय, तर त्याच पद्धतीचं काहीतरी मी पण बंधनात अडकलेलो आहे असं समजा, म्हणून मला ती शेअर करता येत नाही आहे. बाकी दुसरा काही विषय नाही आहे. आता ताई तर गेलेली घरी, तर ताईची देखील तुम्ही दोन दिवस व्हिडिओ नसेल बघितले, कारण की तिला पण दगदग झाली थोडी, इकडून तिकडे जा तिकडून इकडे जा, कारण की तिकडून घरून ती निघली पिंजरला, पिंजरहून तपोवनला गेली, तपोवनला म्हणजे आपल्या आत्याकडे गेली वाशिमला, आणि तिकडून परत जालन्याला लग्नासाठी आली होती. तिला वाटलं इथे येऊन तिला रेस्ट भेटेन, पण डायरेक्टली दुसऱ्या दिवशीच तिला जावं लागलं घरी, म्हणून थोडी दगदग झाली. म्हणून तिनं देखील व्हिडिओ थोडे पॉज ठेवलेले होते आणि रोहिणीचे व्हिडिओ देखील पॉज आहेत, दोन दिवस झालेत. परत तुम्हाला आता नवीन व्हिडिओज त्यांचे देखील बघायला भेटणार आहे. तर जशी नवीन तारीख निघाल तशी आम्ही तुमच्यासोबत नक्कीच शेअर करू. आणि बाकी जे आपले आचारी सांगितलेले होते किंवा मेहंदीवाली सांगितलेली होती, म्हणजे तुम्हाला ते ट्रायल वगैरे दिली होती ना, त्याच्यानंतर आपण अजून मेहंदीवाली सांगितलेली होती, तर ते जे आहेत ना त्यांना आपण पोस्टपोनची तारीख दिलेली आहे. परत थोडंफार लॉस झाला आपला त्यामध्ये, कारण की जेवणाचे आचारी वगैरे जे आहेत त्यांची तारीख ठरलेली असते ना, तर ते थोडेफार पैसे आपण लॉस खाल्ला त्यामध्ये, पण ठीक आहे. आणि बाकी साड्या वगैरेची खरेदी दुसऱ्या दिवशी करायची होती, तिथं थांबूनच गेलेली आहे, कारण की असं माहीत पडल्यानंतर ताई सरळ चालली गेली. आणि आता ताई जेव्हा नेक्स्ट टाईम येईल लग्नाच्या वेळेस, त्यावेळेसच आता आपण साडीचं म्हणजे साड्या वगैरे किंवा नवरदेवाचे कपडे घेऊ. बाकी सोनं वगैरे करून ठेवलेले आहे, ते सोनं आपण तसंच वापरणार आहोत लग्नासाठी. आणि जीवन म्हटलं ना, जीवनामध्ये असे प्रसंग होतच राहतात, चालूच राहतात, त्यामुळे जास्त आम्ही काही लोड घेत नाही या गोष्टीचा. मला पण तेच वाटतंय, माणसानं फॉरवर्ड राहिलं पाहिजे, म्हणजे पुढचा विचार करता करत राहिलं पाहिजे, त्या हिशोबाने चालतोय. आणि घरामध्ये मोठा असल्यामुळे लहान भावाचं लग्न कसं होईल काय होईल असं सगळं टेन्शन माझ्या डोक्याला चालू होतं. पण ठीक आहे, चला करूया ॲडजस्ट, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर नक्कीच काहीतरी आपण सक्सेस सक्सेसच्या दिशेने जाणार आहोत. आणि तुम्ही आतापर्यंत साथ दिलेलीच आहे मला, त्यामुळं त्याचा काही दुसरा विषय नाही आहे. बाकी मी हा दुकानात व्हिडिओ घेतो आहे, घरी आता उद्यापासून व्हिडिओ थोडेफार थोडेफार चालू करेल, तर नवीन व्हिडिओ नक्कीच तुम्हाला भेटायला येणार आहे चांगले चांगले. तर चला आता मी जातोय ऑफलाईन, कारण की ऑलमोस्ट तीन दिवसानंतर व्हिडिओ शूट करतोय, तर अ, मला पण थोडं अ, बोलायला हे होतं आहे, कारण की कंटिन्यू कॅमेरासमोर जर की तुम्ही दररोज व्हिडिओ शूट करत असाल तर तुम्हाला बोलता चांगलं येत आहे, परंतु परंतु जर काही तुम्ही दोन तीन दिवसानंतर येत असाल तर थोडा प्रॉब्लेम, थोडा इश्यू होणारच आहे. तर अ, ठीक आहे, चालतंय. आणि त्या दिवशी तुम्ही आता आई आणि दादा सकाळी घरी बघितले असतील, तर ते रात्रीच जाऊन वापस आले होते, कारण की घराजवळ जास्त लांब नाही आहे, की पंधरा किलोमीटर दूर असेल आमच्या घरापासून ती दुःखद घटना जिथं झाली, तर तिथं दादा आई गेलते आणि ते कार्यक्रम करून वापस आले. त्यामुळे तुम्हाला सकाळी आई आणि दादा व्हिडिओ दिसले असतील, कारण की ताईला सोडायचं होतं, ताई पण जाणार होती, त्यांना सकाळी नाश्ता, परत जेवण, आणि ताईला आपण नवीन साडीसुद्धा घेतली आहे, तुम्हाला व्हिडिओ दिसला असेल त्या, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ताईला बोललो पण बघा, साडी वगैरे राहून गेलेली ताईची, कारण की असं काही झाल्यानंतर. आणि रुद्राला देखील कपडे घेतले नाही, भाऊजीला तर नाहीच, ते सगळे शॉपिंग राहिलेलं आहे. पण ठीक आहे, काही वेळा आपण ॲडजस्ट करावं अशा गोष्टीला. तर चला, तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओत भेटतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि पुढे व्हिडिओ आहेत, म्हणजे येणारे आहेत, तर ते देखील तुम्ही बघू शकता. तर परत एकदा सगळ्यांना काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Thank you.